योग्य वेळेला आम्ही देत आहोत. त्याचप्रमाणे स्पर्धकांबरोबर आलेले त्यांचे पालक यांना त्यांच्या या स्पर्धेमधल्या गायनाचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करायचं असेल मोबाईलमध्ये तर ते करू शकतात. पण तत्पूर्वी आज Sunny Nimhan फेसबुक पेज आणि Sunny Nimhan यूट्यूब चॅनलवर हा संपूर्ण कार्यक्रम लाईव्ह दाखवला जाणार आहे आणि प्रत्येक स्पर्धकाला त्याच्या गायनाचं जे कट्स आहेत ते पाठवले जाणार आहेत. त्यामुळं यदा कदाचित कुणा स्पर्धकाबरोबर कुणी आलेलं नसेल आणि त्याला जर त्याचं रेकॉर्डिंग हवं असेल ते तुम्ही Facebook page Sunny Nimhan Facebook page आणि Sunny Nimhan यूट्यूब चॅनलवर जाऊन आपण आपल्या गायनाची जे व्हिडिओ आहेत ते आपल्याला मिळतील. स्पर्धेला प्रारंभ करण्यापूर्वी या ठिकाणी 5 स्पर्धकांना या मंचावर मी आमंत्रित केलेलं आहे आणि वादक कलाकारांना विनंती करून त्यांच्या या गीत आणि संगीताच्या सुमधुर मैफिलीत सोमेश्वर फाऊंडेशन पुणे आयडॉल 2024च्या प्राथमिक स्पर्धेला प्रारंभ करत असताना पहिली स्पर्धक 5 to 5 SAI Santosh Mane. स्पर्धकांना विनंती आहे की हे मानाचं व्यासपीठ आहे, तेव्हा तुम्ही आपलं गाणं सांगितल्यानंतर, माईक हातात घेतल्यानंतर या मंचावर उभं राहून एक असा छान श्वास घ्यायचा आणि स्पर्धेला प्रारंभ करायचा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या प्राथमिक फेऱ्यातल्या पहिली स्पर्धक जे आपल्या समोर आपलं गायन सादर करत आहेत. धन्यवाद.
हेलो. हवा के झोंके आज मौसमों से रूठ गए, गुलों की शोखें आज भंवरे आके लूट गए। बदल रही है आज जिंदगी के चाल जरा, इसी बहाने क्यों न मैं भी दिल का हाल जरा सवार लूं, सवार लूं, सवार है सवार लूं। हवा के झोंके आज मौसमों से रूठ गए, गुलों की शोखियाँ जो भंवरे आके लूट गए। बदल रही है आज जिंदगी की चाल जरा, इसी बहाने क्यों न मैं भी दिल का हाल जरा सवार लूं, सवार लूं, सवार लूं, है सवार लूं। बरामदे पुरानी है नई सी धूप है, जो पल के खटखटा रहा है किसका रूप है। शरारतें करे जो ऐसे भूल के हिजाब, कैसे उसको नाम से मैं पुकार लूं, सवार लूं, सवार लूं, सवार लूं, है सवार लूं। Thank you.
सही सही सही, थांब. हां, तर स्पर्धेला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या स्पर्धकानं आपलं गाणं आपल्यासमोर सादर केलं आहे. टाळ्यांचा जोर तो जरा जोरदार असला पाहिजे. किती वर्षापासून या स्पर्धेसाठी तू प्रयत्न करतेयस?
आम्ही ॲक्च्युली हा माझा फर्स्ट इयर आहे.
फर्स्ट इयरच आहे.
हां, सो म्हणजे मी क्लासिकल शिकते.
बर,
स्कूलमध्ये आमची एक्झाम्स वगैरे होतात.
ओके,
आता बिगिनिंगच आहे, आता अजून.
छान. तर पहिल्यांदाच या स्पर्धेच्या माध्यमातून, या मंचावरून, या व्यासपीठावरून तू तुझा आवाज रसिक श्रोत्यांपर्यंत पोहोचवला. जोरदार टाळ्या मिळाल्यात. अनेक शुभेच्छांसह या स्पर्धेतल्या पुढच्या स्पर्धकाला आपण या मंचावर आमंत्रित करूया.
Thank you.